राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. लोकसभेचं निवडणूक ही जाहीर झालेली आहे आणि shivsena उद्धव ठाकरे गट असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल किंवा काँग्रेस, या तिन्ही गटाचं सीट शेअरिंग हे आणि जागा आणि मतदारसंघ हे पूर्णपणे फायनल झालेलेच ऑलरेडी ऑलमोस्ट. तर आपण या व्हिडिओमध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटाला ज्या 22 जागा मिळालेल्या आहेत, 22, 16 आणि 10 असा यांचा फॉर्म्युला ठरलेला आहे. त्यापैकी उद्धव ठाकरे गटाला 22 जागा मिळालेल्या आहेत. त्या 22 जागा कोणत्या असतील, ते मतदारसंघ कोणते असतील आणि तिथे shivsena म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार कोणकोणते असतील ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा अशी एक विनंती राहील तुम्हाला. तर मित्रांनो, पहिलीच जागा आपण घेऊ शकतो की मावळची जागा, जिथे शिंदे गटाचे श्रीरंग बारणे असतील, तर त्यांना पुन्हा शिंदे गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. परंतु भाजपचे जे बाळा भेगडे आहेत माजी मंत्री, त्यांचा कडाडून विरोध आहे आणि ते पण इंटरेस्टेड आहेत मावळ मतदारसंघातून की मला पण जागा भेटली पाहिजे किंवा सीट मिळाली पाहिजे, तिकीट मिळालं पाहिजे. आणि उद्धव ठाकरे गटाकडून जे राष्ट्रवादीतून ठाकरे गटाकडे आलेले संजोग वाघेरे हे सध्या उद्धव ठाकरे गटाकडून संभावित उमेदवार असतील. दुसरी जागा मित्रांनो raigad. Raigad म्हणजे कोकण किनारपट्टी म्हणा किंवा कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आपण मानला जातो. तर रायगडमधून माजी खासदार अनंत गीते यांना तिकीट मिळायची शक्यता आहे. तर त्यांचा विरोध करतील राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांना तिकीट मिळायची शक्यता आहे. राष्ट्रवादी म्हणजे ajit pawar गटाकडून. ठीक आहे. तिसरी जागा खूप इंटरेस्टिंग होणार आहे, ती म्हणजे कल्याण. मुख्यमंत्री eknath shinde साहेबांचे सुपुत्र आणि श्रीकांत शिंदे आणि तिथे ऑलरेडी रस्सीखेच सुरू आहे. परंतु कल्याणमध्ये उद्धव ठाकरे गटाकडून एकतर aditya thakreंना रिंगणात उभा करतील श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात किंवा shushma andhare यांना उभं करतील. आणि ही जागा एकदम असं काय बोलतो आपण नाही का, असं प्राईम जागा बनवतील किंवा अशी न्यूज बनवायचा प्रयत्न असेल यांचा. तर कल्याणमधून श्रीकांत शिंदेंना विरोध करणारे aditya thakre किंवा shushma andhare किंवा आणखी एखादं नवीन नाव तिथून येऊ शकतं. पण ही जागा खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि इथली निवडणूक खूप इंटरेस्टिंग होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो चौथा मतदारसंघ देखील eknath shinde यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण ठाणे हा मतदारसंघ आहे. ठाणे मतदारसंघामध्ये eknath shinde यांचं खूप चांगलं नाव आहे, वर्चस्व आहे आणि ठाणे मतदारसंघामध्ये शिंदे गटाकडून नरेश म्हस्के यांच्या नावाची चर्चा आहे. परंतु याच्या ठाण्यामध्ये भाजपसुद्धा इंटरेस्टेड आहे. रवींद्र चव्हाण किंवा संजय केळकर ह्या दोघांना भाजप इथून उभा करायचा विचार करते आणि ह्या सगळ्यांना विरोध करण्यासाठी उद्धव ठाकरे गटाकडून राजन विचारे, जे एकेकाळी eknath shinde यांचे कट्टर मित्र होते किंवा आपण बोलू शकतो खांद्याला खांदा लावून काम करणारे ते सहकारी होते, परंतु शिंदे हे स्वतः वेगळा पक्ष निर्माण केल्यामुळं तिथून राजन विचारे बाहेर पडले नाहीत आणि ते उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहिले. तर राजन विचारे विरुद्ध नरेश म्हस्के किंवा रवींद्र चव्हाण भाजपचे आणि संजय केळकर भाजपचे यांच्यामध्ये इथली लढत होऊ शकते. पाचवी जागा आहे मित्रांनो Mumbai दक्षिण. ही जागासुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. इथे अरविंद सावंत विद्यमान खासदार आहेत, तर मिलिंद देवरा किंवा राहुल नार्वेकर ह्या दोघांच्या नावाची भाजपकडून चर्चा आहे. परंतु हीच जागा मनसे जर सोबत आली तर आम्ही मनसेला देखील देऊ अशा सुद्धा गोष्टींची चर्चा सुरू आहे. आता ते नक्की मनसे सोबत जाते का नाही जाते त्याच्यावरती ही जागा डिपेंड असणार आहे. परंतु या जागेवरती अरविंद सावंत यांचा चांगला मजबूत मतदारसंघ आहे आपण असं म्हणू शकतो. सहावी जागा मित्रांनो Mumbai उत्तर पश्चिम. इकडे बाप आणि मुलाची जुगलबंदी बघायला भेटणार आहे. इथं Mumbai उत्तर पश्चिममधून गजानन कीर्तीकर हे शिंदे गटामध्ये आता गेलेले पाठीमागे आणि ते खासदार आहेत आता शिंदे गटाचे. परंतु इथे भाजपचा सुद्धा एक कॅन्डिडेट इंटरेस्टेड आहे, ते म्हणजे जयप्रकाश ठाकूर. आणि ह्या दोघांना विरोध करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी ही खेळी खेळलेली की गजानन कीर्तीकर यांचा मुलगा अमोल कीर्तीकर बापाच्या विरोधात मुलाला उभं करायचं उद्धव ठाकरे यांचा प्रयत्न आहे. आणि अमोल कीर्तीकर विरुद्ध गजानन कीर्तीकर शिंदे गट आणि जयप्रकाश ठाकूर भाजप अशी इथली लढत होऊ शकते. सातवी जागा मित्रांनो Mumbai दक्षिण मध्य आहे. इथे शिंदे गटाचे खासदार आहेत विद्यमान राहुल शेवाळे आणि आता त्यांच्यासाठी राहुल शेवाळेंसाठी ती जागा फायनल झालेली असं बोलू शकतो आपण. आणि या ठिकाणी दोन नावं उद्धव ठाकरे गटाकडून असेल किंवा काँग्रेसकडून असेल, कारण या ठिकाणी धारावी हा भाग येतो आणि आपले उद्धव ठाकरेंची जिथं shivsena ची आहे ते सुद्धा भाग येतो. तर इथं काँग्रेसकडून वर्षा गायकवाड देखील इंटरेस्टेड आहेत आणि उद्धव ठाकरे गटाकडून अनिल देसाई या नावाची चर्चा आहे. तर इथं आता नक्की कशी कोणाची लढत कशी होते ते आपल्याला बघायला भेटेल. त्याच्यानंतर आठवी जागा आहे मित्रांनो Mumbai उत्तर Loksabha, Mumbai उत्तर पूर्व. इथे भाजपचे मनोज कोटक हे विद्यमान खासदार आहेत. तर मिहीर कोटे हे आमदार आहेत, पण त्यांना भाजपनं तिकीट दिलेलं आहे आणि मनोज कोटक यांचं तिकीट कापलेलं आहे. मग मिहीर कोटेंना विरोध करण्यासाठी उद्धव ठाकरे गटाकडून संजय दिना पाटील यांना तिकीट देऊ शकतात किंवा देण्याची शक्यता आहे. आणि याच ठिकाणी मनसे देखील पुन्हा इंटरेस्टेड आहे. म्हणजे मगाशी जी सांगितली ती जागा आणि ही जागा दोन ठिकाणी मनसे इंटरेस्टेड आहेत असं बोलण्यातून त्यांच्या समजले. नववी जागा आहे मित्रांनो रामटेक. रामटेकची जागा, सांगलीची जागा गेल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी रामटेकची जागा मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले होते. रामटेकमधून कृपाल तुमाने खासदार आहेत शिंदे गटामधले आणि या ठिकाणी काँग्रेस आणि shivsena यामध्ये रस्तिकेस सुरू असलेलं दिसते आपल्याला. परंतु उद्धव ठाकरे गटाकडून इथे एक उत्तम कापसे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. दहावी जागा आहे मित्रांनो पालघर, राजेंद्र गावित हे आता सध्या तिथले विद्यमान खासदार आहेत. राजेंद्र गावित यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी बऱ्याच वेळा पक्ष प्रवेश केलेले आहेत वेगवेगळ्या गटामध्ये. आधी ते राष्ट्रवादीमध्ये होते, परत भाजपमध्ये गेले, परत शिंदे गटामध्ये गेले. त्यामुळे आता ते कुठल्या पक्षातून उभे राहतात त्याच्यावरती तिथली उमेदवार डिपेंड आहे. पण आता सध्या ते शिंदे गटाचे विद्यमान खासदार आहेत, परंतु इथून उद्धव ठाकरे गटाकडून विनोद निकोले यांना इथली उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. हे विनोद निकोले कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? की सर्वात गरीब आमदार म्हणून त्यांचं बघा न्यूजवरती आहे नाव आणि ते सध्या आज आमदार आहेत, तरी पण ते स्प्लेंडर या गाडीवरून फिरतात आणि पत्र्याच्या घरात राहतात, अशी त्यांची ओळख आहे. तर हे विनोद निकोले आणि राजेंद्र गावित यांच्यामध्ये लढत होऊ शकते. त्याच्यानंतर 11वी जागा आहे मित्रांनो अकोलेची. अकोलेमध्ये अनुप धोत्रे हे BJP, तर अकोला हा मतदारसंघ प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडी यांचा एक गड मानला जातो. त्यामुळं जर प्रकाश आंबेडकर तिथून म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जर आले तर ते प्रकाश आंबेडकरांसाठी अकोल्याची जागा सोडू शकतात. जर ते नाही आले तर इथून उद्धव ठाकरे गटाकडून नितीन देशमुख आहेत. नितीन देशमुख तेच जे गुवाहाटीवरून परत आले होते eknath shinde यांना सोडून, ज्या वेळेला ह्यांचं भ्रष्ट हे फुटलेलं उद्धव ठाकरे गट त्यावेळेला, तर ते नितीन देशमुख यांना उद्धव ठाकरे इथून उमेदवारी देण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर मित्रांनो 12वी जागा आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. या ठिकाणी नारायण राणे यांचा मजबूत मत आणि shivsena दोघांचाही मजबूत मतदारसंघ मानला जातो, परंतु नारायण राणे यांना BJPतून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. आणि इथंच शिंदे गटाचे उदय सामंत मंत्री आहेत, त्यांचे बंधू किरण सामंत यांना देखील शिंदे गट उमेदवारी देण्यासाठी इंटरेस्टेड आहेत आणि त्यांना विरोध करण्यासाठी उद्धव ठाकरे गटाकडून vinayak raut असतील, जे फायर ब्रँड नेते म्हणू शकतो आपण ठाकरे गटाचे. त्याच्यानंतर धाराशिव ओमप्रकाश निंबाळकर विद्यमान खासदार आहेत आणि त्या दिवशी धाराशिवला जी उद्धव ठाकरे यांची सभा झाली त्या उद्धव ठाकरे यांच्या सभेत देखील ओमप्रकाश निंबाळकर यांनी आपली उमेदवारी किंवा उद्धव ठाकरे यांनीच त्यांची उमेदवारी जाहीर केल्याचं थोडक्यात सांगितलं. तरी ते भाजप, शिंदे आणि भाजप हे दोन्ही किंवा अजित दादा तिघे इंटरेस्टेड आहेत. तानाजी सावंत शिंदे गटामधून सांगतो कोण इंटरेस्टेड आहेत. तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत हे इंटरेस्टेड आहेत. तर निवृत्त सनदी अधिकारी प्रवीण परदेशी हे भाजपमधून इंटरेस्टेड आहेत आणि ajit pawarांचे राणा पाटील आणि ओमप्रकाश निंबाळकर यांचे काही वैर नवीन नाही आहे, खूप दुश्मनी आपण म्हणू शकतो त्यांची तिथं चालते. त्याच्यानंतर नंतरची जागा आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाचे दोन उमेदवार तिथे एकमेकांमध्ये भिडलेले आपण एक दोन दिवसामध्ये बघितले, ते असतील चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे. त्याच्यानंतर भाजपकडून भागवत कराड आणि अतुल सावे, तर शिंदे गटाकडून संदीपान भुमरे हे तिघही इंटरेस्टेड आहेत. पण आता ठाकरे गटाकडून पहिल्यांदा कोण इथं तयार होते, चंद्रकांत खैरे किंवा अंबादास दानवे, दोघांपैकी नावाची काहीतरी एक फायनल होईल. पण भागवत कराड आणि अतुल सावे तर शिंदेचे संदीपान भुमरे. आता इथली सीट कोणाला जाते हे तुम्हाला जर काय माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर शिर्डी इथं सदाशिव लोखंडे हे विद्यमान खासदार आहेत. सदाशिव लोखंडे शिंदे गटाचे खासदार आहेत. तसंच इथून उद्धव ठाकरे यांना विरोध सदाशिव लोखंडे यांना विरोध करण्यासाठी उद्धव ठाकरे हे भाऊसाहेब वाघचौरे यांना मैदानात उतरवू शकतात, परंतु भाजपमध्येच असलेले मित्रपक्ष रामदास आठवले म्हणजे आठवले ग्रुप असेल यांनाही ही जागा पाहिजे, त्यामुळं आठवले देखील या जागेवरती इंटरेस्टेड आहेत. त्याच्यानंतरची मित्रांनो जागा आहे जालना, रावसाहेब दानवे आणि त्यांचंच दानवे परिवारातले असतील ते उद्धव ठाकरे गटाकडून अंबादास दानवे. जर संभाजीनगरची जागा अंबादास दानवे यांना मिळाली नाही तर त्यांना जालना ही जागा देण्यात येईल असं बोललं जातंय. त्याच्यानंतर नाशिकमध्ये आहेत हेमंत गोडसे, हे विद्यमान खासदार आहेत शिंदे गटाकडून. तर पाठीमागच्या वेळेला श्रीकांत शिंदे यांनी नाशिकच्या सभेमध्ये बोलताना हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीची घोषणा केली होती, त्याच्यावरून देखील खूप गदारोळ झाला होता. आपले सगळ्यांचे लाडके छगन भुजबळ असतील यांनी या गोष्टीवरून विरोध केला होता की त्यांना अधिकार कुणी दिला हे सगळं करायचं, आणि आपलं भाजप देखील इथून नाराज होतं. पण विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना विरोध करण्यासाठी उद्धव ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे किंवा जिल्हाध्यक्ष विजय कारंजकर यांना किंवा शांतिगिरी महाराज देखील इथे इंटरेस्टेड आहेत. शांतिगिरी महाराजांनी एवढ्यापर्यंत सांगितले की जर मला तिकीट मिळालं नाही तर मी अपक्ष देखील उभा राहू शकतो. त्याच्यानंतरची जागा आहे मित्रांनो यवतमाळ वाशिमची जागा आहे. 5 वेळा या जागेवरून भावना गवळी ह्या खासदार आहेत, परंतु ते आता शिंदे गटामध्ये गेलेत त्यांना. आणि त्याचबरोबर आता माजी मंत्री आणि मंत्री संजय राठोड यांनी हे देखील इंटरेस्ट आहेत. संजय राठोड यांच्याबद्दल तुम्हाला आठवत नसेल तर मी करून देतो. पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणात त्यांचं नाव आलेलं, त्यांचं मंत्रिपदी गेलं होतं, तेही आता ह्या यवतमाळ वाशिममध्ये खासदारकीसाठी इंटरेस्टेड आहेत. परंतु या दोघांना विरोध करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी संजय देशमुख नावाचं एक इथे तोफ उभी केलेली आहे. त्याच्यानंतर हिंगोलीमध्ये हेमंत पाटील हे शिंदे गटाचे विद्यमान खासदार आहेत आणि सुभाष वानखेडे आणि नागेश पाटील आष्टीकर. पण इथे हिंगोलीमध्ये मराठा समाजाची भूमिका काय आहे किंवा मनोज जरांगे पाटलांची भूमिका काय ह्याच्यावरती इथल्या जागेवरती कोण निवडून येणार हे बघायला भेटेल. बुलढाणामध्ये आहे शिंदे गटाचे प्रतापराव जाधव आणि यांना विरोध करतील उद्धव गटाचे नरेंद्र खेडेकर बुलढाणामध्ये. त्याच्यानंतर परभणी उद्धव गटामध्ये आहेत संजय उर्फ बंडू जाधव, ते विद्यमान आहेत आता सध्या आणि त्यांना विरोध करणारे आहेत अजितदादा गटातून राजेश विटेकर. आणि शेवटचं 22वी जागा आहे मित्रांनो जळगाव. जळगावमध्ये उन्मेष पाटील हे बीजेपीचे विद्यमान खासदार आहेत, परंतु यावेळेला भारतीय जनता पार्टीने त्यांचं तिकीट नाकारलेलं आहे. त्यांच्या जागेवरती स्मिता पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाकडून कारण ही जागा जी आहे जळगावची इथे महिला उमेदवार असल्यामुळे उद्धव ठाकरेंनी देखील महिला उमेदवार देण्याचा विचार चालू आहे. आणि या ठिकाणी ॲडव्होकेट ललिता पाटील ह्यांना स्मिता पाटील यांच्या विरोधात उभा करण्याची दाट शक्यता आहे. तर हे 22 जागा होत्या, 22 जागेवरचे 22 उमेदवार होते आणि यांचे विरोधक कोण होते ते आपण या व्हिडिओमध्ये सांगितलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि तुमचं मत किंवा तुमचं प्रतिक्रिया किंवा तुम्ही कुठल्या मतदारसंघातून येता ते देखील मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.